हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे आपल्या शिवाजी महाराजांची जयंती. तर महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे आमची तयारी चालली होती स्वयंपाकाची. आम्ही असं छोटंसं सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं आणि स्वयंपाक वगैरे झाला आणि आलो आम्ही आमच्या घरी, म्हणजे सर्व लेडीज ज्यांच्या त्यांच्या घरी गेले आणि इथे तयारी करायची चालू होते. नुकतंच पाणी पिऊन आम्ही इथे शेजारी बॉटल आणि ग्लास तांब्या ठेवलेला होता, त्यामुळे ते स्किप करा आणि आमच्यावर फोकस करा. तर इथे माझी तयारी झाली आहे, फक्त मला टिकली आणि लिपस्टिक वगैरे लावायचं राहिलं होतं आणि हे सर्व <laughs> झालं. आणि सायलीचे पप्पा म्हणत होते मला तर दाखवलंच नाही, म्हणून मग त्यांच्यावर फोकस केला होता. तर माझा आवरला आणि लगेचच मी सायलीला सुद्धा आवरायला घेतलं आणि इथं सर्व माझी फॅमिली तयार होऊन रेडी झालेली आहे. मग आम्ही गेलो पूजा वगैरे, म्हणजे अगदीच आमच्या दारातच म्हणजे पूजा होती, जेवण वगैरे आमच्या दारातच झालेलं आहे. आमच्या म्हणजे बाजूच्यांच्या दारामध्ये पूजा वगैरे मांडली होती आणि आमच्या दारात म्हणजे खूप लांबपर्यंत एक दोन तीन घरापर्यंत असं जेवणाचा प्रोग्राम चाललेला. तर इथे आता राजांच्या जयंतीची पूजेची सुरुवात झालेली आहे. तर सर्वात आधी सायलीने आरती घेतली होती, नंतर मी आणि सायलीच्या पप्पांनी, आणि जयंती वगैरे झाली आणि छान असे फटाके वगैरे फोडले, छान मज्जा आली आम्हाला. सर्व काय पूजेचा प्रोग्राम उरकला आणि इथे आम्ही जेवायला बसलो. आम्ही सर्व लेडीज अशा जेवायला बसलो. सायलीचे पप्पा वाढत होते आणि छोटे छोटे मुलं आणि सगळे आमचे सिनियर जे कोणी होते ते सगळे वाढत होते, लेडीज जेवत आहेत म्हणून. तर आमच्या इकडे हा एक नियम मला खूप आवडतो, आधी लेडीजची काळजी घेतात आणि नंतर स्वतः. तर आम्ही सगळ्या लेडीज आधी जेवलो आणि नंतर आमचे स सर्वांचे आमचे मिस्टर जेवलेले आहेत. आणि हे सर्व उरकलं आणि आम्ही छान असा रील शूट करत होतो, म्हणजे शॉर्टला पण होईल म्हणलं आणि रीलला पण होईल म्हणून छान असा शूट करत होतो. तर अशा प्रकारे आमचा आजचा प्रोग्राम उरकलेला आहे. तुम्हाला कशी वाटली आम्ही आमच्या जयंतीचं सेलिब्रेशन, महाराजांची जयंती आम्ही कशी सेलिब्रेट केली आहे ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.